हाय, नमस्कार, राम राम मंडळी. कसं काय, बरं आहे का? मी आलो आहे आता मोटर चालू करायला, बोरची मोटर. ते माझा ऊस थोडा राहिला आहे, पाईपलाईन इथं लिकेज होती म्हणून ठेवला, मशीन फसत होती म्हणून ठेवला इथं ऊस. एक टनाच्या जवळजवळ आहे. हे बघा बोर, बोरला पाणी बरं आहे माझ्या. 150 फूट बोर आहे, मोटर 150 फुटावर आहे आणि बोर आहे 300 फूट. मला वाटतं 150 फुटावर मोटर आहे. आत्ता सध्या मार्च आहे, तरी पण 4-5 तास चांगलं चालतं पाणी, कारण गावामध्ये अख्ख्या कोणाला नसेल पाणी असं 150 फुटावरचं चांगलं पाणी आहे. ह्याच्यावर ऊस होता या रानात, गेला मशनीनं. आता तिकडं नवीन लावलेला ऊस, त्याला पाणी चालू आहे. बघा इकडे हे दिसतंय का? बघा, चालू केली आता. छान आहे पाणी, छान आहे. हा काय भाऊनं चालू केलंय का? भाऊनं चालू केलंय? वर जोडू की थांब. हा ह्या तुकड्यात चालू केलंय. इथं केळीच्या झाडाला टाक सोडू काय? एक पैप आणावं लागेल एक.
बघितलं इथं आणि म्हणलं आहे की पाणी चालू चालू का काय?
काय करायचं? सडा टाकायली मी.
सडा टाकायले हो, सडा टाकायले हो. कुत्रे उकरायले तर सडा टाकायला मला.
छान वाटायली.
हा.
सडा टाकायचा मला, शेणाचा सडा. शेण कुठून आणलं? कुठून आणलं हो शेण? हाव, शेण कुठून आणलं? मला आता सडा टाकायचा आहे. हळूच जा, काटा मोडेल. चप्पल घाल पायात.
केलं का चालू? हर शेतामध्ये अग त्याच्या अंगावर.
केळीला टाकायचं थोडं, केळीला चुरायचं.
केळीच्या बुडाला कसलं ऊन आहे बघ. ऊस गेल्या रानात कसं पांढरं दिसत.
तर हो का मित्रांनो, ऊसाला पाणी चालू आहे. हो का, लय ऊन आहे. तुम्हाला दिसतंय का नीट का चमकायला लागले? कमेंटमध्ये सांगा मला कसा व्हिडिओ थोडा बनवा व्यवस्थित, कारण मी नवीन आहे. आणि तुम्हाला एवढा दाखवतो 150 फुटावरचं पाणी कसं चालतंय बघा. आता तिकडे पाणी पडतं, तिकडे घेऊन चाललो. हो का बघा, हे 150 फुटावरचं पाणी हो का एवढं चालतंय बघा. आता मार्च चालू आहे तर एवढं चालतंय. किती छान पाणी आहे का ना.